अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे शनी जयंती, म्हणजे शनी महाराजांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो. या दिवशी वैशाख अमावस्या म्हणजे दर्ष अमावस्या सुद्धा आहे. अमावस्या ही आज संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होते, तर उद्या ही सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटापर्यंत आहे. तर उद्याच तुम्हाला शनी जयंती साजरी करायची आहे. आता मी तुम्हाला काही उपाय आणि सेवा सांगणार आहे ज्या तुम्हाला करायच्या आहे. या सेवा कला केल्याने तुमच्या आयुष्यात शनी महाराजांची कृपादृष्टी तर राहील, त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात काही संकट असेल त्यातून पण तुम्हाला सुटका होण्यात मदत होईल. तर आता उद्या तुम्हाला काय करायचं आहे, उद्या तुम्हाला शनी जयंती आहे तर उद्या तुम्हाला लवकर उठायचं आहे. आंघोळ वगैरे शुचिर्भूत होऊन पूजा वगैरे घरची पूजा वगैरे करून उद्या तुम्हाला मंदिरात जायचं आहे. मंदिरात जायचंच आहे आणि शनी मंदिर ही सगळे सगळ्या गावात शहरात सगळीकडे असतं. जर तुम्हाला नाहीच सापडलं तर तुम्ही हनुमानजीच्या मंदिरात किंवा कालभैरव मंदिरात सुद्धा जाऊ शकता. मंदिरात जाताना तुम्हाला उद्या तिळाचं तेल, रुईच्या फुलांची माळ, थोडेसे काळे तीळ, थोडेसे काळी उडद शनी मंदिरात तुम्हाला अर्पण करायचे आहे. आता हे सगळं तुम्हाला मंदिराच्या बाहेर भेटून जाईल, कारण का सगळ्याच मंदिराच्या बाहेर हे असतं. तर तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. आता आता तुम्हाला मेन जो मूर्ती असते शनी महाराजांची तिथे तुम्हाला अर्पण नाही करू देणार, पण बाहेर असं छोटीशी मूर्ती किंवा असतं फोटो वगैरे, तर तिथे ते त्यां तिथे त्यांनी अरेंजमेंट करी केलेली असते, तर तुम्ही ते तिथे अर्पण करू शकता. आणि अर्पण करताना तुम्हाला ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर शनी महाराजांना प्रार्थना करायची आहे की त्यांची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर असू द्या, ज्या काही तुमच्या आयुष्यात अडचणी असतील त्या नाहीशा होऊ द्या. अशा अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता सेवा काय करायची आहे तर उद्या मी तुम्हाला सांगते, तुम्हाला उद्या शनी चालिसाचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर शनी महात्म्याचं पठण करायचं आहे आणि कालभैरवाष्टक स्तोत्राचं पठण करा. आता हे जर तुम्हाला शक्य नसेल पठण करणं तर तुम्ही यूट्यूबवर लावून द्या दिवसभर आणि ग्रहण करा. त्याचबरोबर हनुमान चालिसाचं पण पठण करू शकता किंवा ऐकू शकता. आता वेळ नसेल दिवसभरात, तुमच्याकडे बिलकुलच वेळ नसेल, तुम्ही ऑफिसमध्ये वगैरे जात असाल तर तुम्ही मग दिवसभर ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. जर शक्य असेल तर एकशे आठ एकशे आठ जर शक्य असेल तर एक माळ करा एकशे आठ वेळा, नाही तर मग तुम्ही जप केला तरी पण चालेल. आता अमावस्या असल्यामुळे ही जी मी जी जी मी तुम्हाला सेवा सांगितली आहे ही फार छोटीशी सेवा आहे, पण या सेवेमुळे भरपूरसा फायदा होतो. कारण का ज्यांना साडेसाती आहे त्यांनी या सेवा केल्याने त्यांच्या ज्या काही अडचणी आहे, त्यांच्या आयुष्यात ज्या काही समस्या हो आहे त्याचा प्रभाव कमी होतो आणि शनी महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर राहते. बघा, आता कोणताच देव आपला वाईट करणार नाही. शनिदेवता हे न्यायाचे देवता आहे. जर तुमचे कर्म चांगले असतील तर शनिदेवतांची शनिदेवाची तुमच्यावर कृपाच राहील, पण जर तुमचे कर्म वाईट असेल तर अर्थात तुम्हाला देव तुमचे जे भोग असेल त्याच्याप्रमाणे तुम्हाला ते भोग भोगावेच लागतील. तर म्हणून कर्म चांगले ठेवा आणि या सेवा करा, त्याच्यामुळे तुम्हाला नक्की अनुभव येईल. आता अमावस्या असल्यामुळे तुम्हाला दानधर्म पण करायचा आहे. दानाला खूप जास्त महत्त्व आहे. दान केल्याने आपले जे पितर आहे ते प्रसन्न होतात असतात. तर आता दान काय करायचं आहे, तर तुम्हाला उद्या काळे कपडे, काळे तीळ, काळे चप्पल, काळे बूट, काळी उडद डाळ, काही पण वस्तू काळ्या दान करायच्या आहे. आणि दान करताना या गरजूंनाच करा, ज्यांना गरज आहे त्यांनाच करा, ज्यांना गरज नाही आहे त्यांना करू नका. कारण दान गरजूंना दान केल्याने त्याचं जे फळ आहे ते अधिक मिळतं, त्याचं पुण्य जे आहे ते अधिक मिळतं. त्याच्यामुळे दानधर्म करा. तुम्ही अन्नदान सुद्धा करू शकता, छोटासा बिस्किटचा पुडा किंवा काही पण तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर उद्याच्या दिवस लोखंडाचं किंवा स्टीलचं दान केल्याने तुमच्या आयुष्यात ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतील. किंवा काही पण असो, किंवा तुमचे पैसे अडकलेले आहे, काही आर्थिक चणचण आहे, तर म्हणून तुम्हाला उद्या लोखंडाची छोटीशी वस्तू दान करायची आहे. काही पण करा, तुम्ही छोटा चमचा सुद्धा केला तरी पण चालेल. फक्त दान करताना त्यात थोडेसे काळे तीळ किंवा काळी उडद भरून त्याच्यात तुम्हाला दान करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्या सेवा आणि दानधर्म करायचा आहे. त्याचबरोबर मंदिरात जाताना तुम्हाला उद्या नैवेद्य न्यायचा आहे, तो म्हणजे बेसनाचा लाडू किंवा हलवा तुम्ही नेऊ शकता आणि ते महाराजांना तुम्ही ते जे शनी महाराजांच्या मंदिरात तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि मग तुम्ही तो मंदिरात लोकांना वाटून द्या. अशा प्रकारे केल्याने, अशा प्रकारे तुम्ही या सेवा केल्याने आणि शनी महाराजांची पूजा अर्चना केल्याने तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील आणि शनी महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर राहील. आणि ज्यांना साडेसाती आहे त्यांनी या सेवा आवर्जून करा, कर कारण यांनी भरपूर फळ भेटतं. कारण वर्षभरात आपल्याकडून काहीच सेवा होत नाही, आपण वर्षभरात कधीच शनी मंदिरात जात नाही. तर त्यामुळे शनी शनी जयंतीच्या दिवशी म्हणजे उद्या तुम्ही शनी मंदिरात नक्की जा आणि सेवा करा आणि दिवसभर शनी महा शनी महाराजांच्या मंत्राचा जप करा, याच्यामुळे भरपूर तुम्हाला फायदा होईल. अशा प्रकारे ही छोटीशी माहिती होती मंडळी. माहिती आवडली असेल तर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.